पालिकेमध्ये काही स्वामी भक्त आले होते, त्यांच्या माध्यमातून आंदोलन करण्यात आलेलं आणि मठाची जी जागा आहे तिथे कारवाई ठाणे महानगरपालिका करणार होती. त्याच्यानंतर त्यांची आयुक्तांसोबत बैठक झाली, चर्चा झाली, त्याच्यानंतर ती जी कारवाई आहे ती करणार नाही असं आयुक्तांनी सांगितलं. परंतु नेमकं या संपूर्ण घटनेनंतर वस्तुस्थिती काय आहे त्याचा आपण आढावा घेणार आहोत. सध्या आपण घोडबंदर रोड आनंदनगर येथे आहोत. त्याच मठाच्या शेजारी आणखीन एक मठाचं आपण बघू शकतो, हे बांधकाम करण्यात आलेलं आहे. खूप सुंदर असं हे बांधकाम आहे आणि संपूर्ण या घटनेनंतर जी सत्य परिस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे ती आपल्या सोबत सांगण्यासाठी शिवसेनेचे विभाग प्रमुख, धाराशिवचे सहसंपर्क प्रमुख भगवान देवकाते सर आपल्यासोबत जोडलेले आहेत. सर, आपण या ठिकाणी आलेला आहात. आज सकाळपासूनच पाहिलं तर अनेक स्वामी भक्त ठाणे महानगरपालिकेत गेले, त्यांनी आंदोलन केलं, आयुक्तांसोबत बैठक घेतली. काय वस्तुस्थिती आहे, सत्य परिस्थिती आमच्या प्रेक्षकांना?
बघितलं तर आपण या स्वामी समर्थ मठ घोडबंदर येथे आलेलो आहोत. या ठिकाणी स्थानिक आमदार प्रताप सरनाईक या पंधरा वर्षे झालं आताचे म मंत्री महोदय या परिसरातील जे मठ आहे ते मठ मठाची तीन चार वेळेला पाच सहा वेळेला कारवाई झाली. त्या मठावर टांगती तलवारच होती आणि मूळ जे त्या मठाचे जे मूळ आहे ते एक विकास पाटील काय असे दोन चार जेव्हा कार्यकर्ते तिथे मठाचे होते त्यावेळेला का कापूरबावडी पोलीस स्टेशनला कंप्लेंटा झाल्या, त्यांना बंद केलं काही लोकांना, तर सरनाईक साहेब जाऊन त्यांना सोडवलं आणि तिथे किती केलं तरी दोन चार वेळेला म्हणजे पाच सहा वेळेला कारवाई झाल्यानंतर प्रत्येक वेळेला कारवाई व्हायला लागल्यानंतर सरनाईक साहेबाकडे आले आणि सरनाईक साहेबाला विनंती केली की साहेब आम्हाला वारंवार तक्रारीला सामोरं जावं लागतं, तरी आपण कसल्या परिस्थितीत आम्हाला अधिकृत एक मंदिर बांधून द्यावं ही विनंती आहे. सरनाईक साहेबांनी तेच लक्षात ठेवलं आणि की बाबा या घोडबंदर पट्ट्यामध्ये स्वामी भक्त अतिशय वाढलेले आहेत, भरपूर स्वामी भक्त आहेत हे हेतू मनात ठेवून आणि स्वतः प्रताप सरनाईक साहेब एक स्वामी समर्थ भक्त आहेत, त्यांची इच्छा झाली की आपणही या परिसरामध्ये काहीतरी देणं लागतो, आपण एक एक वास्तू यांच्यासाठी आपण एक बांधून द्यावी. त्यांच्या मनात वारंवार विषय येत होता आणि प्रत्येक वेळेला तक्रारी किंवा एक विनंती अर्ज सतत आल्यामुळे त्यांनी विचार केला सरनाईक साहेबांनी की या ठिकाणी सुसज्ज असं आपण मंदिर या ठिकाणी बघता तुम्ही हे परिसरामध्ये आता एवढं भव्य दिव्य असं आपण स्वामी समर्थ मठाची वास्तू तयार केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघितलं तर आश्चर्य होईल, त्या मठामध्ये ह्या मठामध्ये फरक काय, तर वस्तुस्थिती बघा. या ठिकाणी जी भव्य दिव्य असं पुढे रस्ता आहे, रस्त्याने गाड्या जातात, त्याचा आवाज येत नाहीये, त्या रस्त्याहून आपण आत आल्यानंतर मन शांती लागते, अशा प्रकारचं मठ सरनाईक साहेबांनी या ठिकाणी बांधलेलं आहे आणि त्या लोकांनी ज्या ज्या सुविधा पाहिजे त्या सुविधा इथं उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि बाजूलाच एक छोटंसं त्या मठ मठाचे सर्व पदाधिकाऱ्यामध्ये वाद झाला आणि वाद होऊन त्या ठिकाणी दुसरे मठ एक झाले, दोन मठ आहेत. एक बाजूला ते बघितलं ते एक मठ आहे आणि बाजूला आता मी दाखवतो तुम्हाला ते पण मठ आहे. दोघा मठामध्ये विभागणी झाली आणि विभागणी होण्याच्या अगोदर सर्व एकत्रित होते तेव्हा सरनाईक साहेबांकडे मागणी केलेली आहे की आता आले ना असं नाही आहे, पण आता त्याच्यात केसेस जे जे झालेले आहेत, जे जुने होते ते आता नाही आहेत. हे नवीनच काहीतरी राजकारण करण्यासाठी इलेक्शन आलं हे डोळा ठेवून सर्व विरोधी पक्षाला कामधंदे काय नाही आहे, काहीतरी कारण केलं पाहिजे आणि त्याचा का म्हणतो त्याला आपण काहीतरी एक कारण देऊन निमित्त साधून काहीतरी विरोध करायचा म्हणून करायचा असं त्यांनी ठरवलं. आता तुम्ही बघताय बाजूला गार्डन झाली पाहिजे. ह्या परिसरातील सर्व नागरिकांनी मा मागणी केलेली आहे आमदारांकडे की आम्हाला सुसज्ज अशी गार्डन पाहिजे. आणि या बाजूचा मठ आहे, त्या मठामध्ये दहा बारा गायी आणि दो सात आठ म्हशी आणून बांधल्या होत्या. त्याचा गायी त्या गायींना रोग आला, काही रोग अतिरोग हे झाल्यामुळं परिसरातील नागरिक घाबराट झाली आणि आमदार स्थानिक आमदाराकडे तक्रारी केल्या की साहेब इथे आम्ही माणसं राहायच्या जागेमध्ये त्या बाजूलाच आमच्या सोसायटीच्या गायी आणून बांधतात आणि घाणेरडं सर्व घाण पडलेली असते, मच्छर उपद्रव वाढतो, रोगराई पसरते, अशा तक्रारी अनेक आलेल्या आहेत. एवढं सुसज्ज असं या ठिकाणी मंदिर बघितलं तुम्ही, मठ आहे या मठात. आणि काही हे अफवा पसरवली की या गार्डनला वडिलोपार्जित म्हणजे कुणाचे तरी नावं द्यायचा हे आरोप आहे, तो आरोप चुकीचा आहे. सरनाईक साहेबांनी स्पष्ट सांगितलं आहे की या उद्यानाला स्वामी समर्थ उद्यान असं नाव नामकरण करण्यात येईल, येथे कुण्याही व्यक्तीचं नाव दिलं जाणार नाही असं स्पष्ट.
जाणून बुजून राजकारण केलं जातं.
जाणून बुजून राजकारण आहे. काही विरोधकाला कामच राहिलेलं नाहीत. उठसूट कुठे तर काहीतरी जरा सापडलं की राजकारण करायचं, जरा ट्रॉफिक झाली की याचं झेंडे दाखवायचं, हे धंदे काय आहे त्यांना? त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, ते काय नाही. हे चांगलं काम करायला त्यांना कधी आलंच नाही, याच्या पुढे ती करणार नाही. भावना भडकवायचं काम केलेलं आहे. आता हे बाजूचेच मठधारी काय आहेत, आता हे बोलतील.
सर, पाहिलं तर दोन मठ आहेत.
श्री
एक आपलं जुनं मठ ज्याच्यावरून जो वाद संपूर्ण ठाण्याने आज पाहिला, तर शेजारी पण आणखीन एक मठ आहे आणि दोन्ही मठाच्या मध्ये मठ जे आहे ते बांधण्यात आले, त्याविषयी काय सांगाल?
श्री स्वामी समर्थ जयशंकर. मी विकास पाटील. ॲक्च्युली दोन हजार चार पासून जे मठाची स्थापना तिथली झाली त्याची पहिली वीट मी लावलेली आहे आणि बावीस सात दोन हजार दहा या हायकोर्टातून आदेश येऊन ते मंदिर पाडण्यात आलं आणि त्याच्यानंतर तर आज आज दोन हजार पंचवीस चालले, म्हणजे या पंचवीस मधले एक सात आठ महिने सोडले तर तिथं पूर्ण खाली जागा होती आणि तेव्हा दिंडोरीचा बोर्ड लावण्यात आला. दिंडोरीच्या मठाचा किंवा गुरुमाऊलींचा किंवा कुठल्याही दिंडोरीच्या सभासदाचा इथे कुठलाही सहभाग तेव्हा नव्हता. आम्ही घोडबंदरचे अक्कलकोट महाराजांचे भक्त तिथं सगळेजण सेवा करत होतो. आता हा जो मूळ मठ आहे जो तिथे होता, जो बावीस सात दोन हजार दहा ला तुटला, आता तुटलेलं नाहीये.
ऍक्च्युली बावीस सात दोन हजार दहाला ते मंदिर तुटलं आणि तिथल्या ज्या मूळ पादुका होत्या, ज्या अक्कलकोट महाराजांच्या वटवृक्षाच्या पादुका ज्या आहेत, ह्या वटवृक्षाच्या पादुका आहेत आणि ह्या आपण तिथं चांदीच्या पादुका ज्या स्थापन केलेल्या. आणि ही जी मूळ प्रतिमा आहे ही जेव्हा बावीस सात दोन हजार दहाला मंदिर तुटलं तेव्हा हे आपण तिथं कायदेशीर तिथं जाण्यास बंदी होती, कारण की ते अतिक्रमण होतं. आम्हाला तेव्हा ती चूक लक्षात आली. त्याच्यानंतर आम्ही सर्व वरिष्ठ आपले मंडळींचा सल्ला घेऊन आणि आम्ही इथं मठ स्थापन केला. पण इथं मठ स्थापन का केला की तिथला लढा जिंकायसाठी, तिथं जाण्यासाठी आम्ही इथे आम्ही स्थापना केली. आणि मला तरी असं वाटतं खूप शासनाने खूप सुंदर बनवले वास्तू. ही जी मध्ये आता जी वास्तू बनवलेली आहे, हा सरनाईक साहेबांनी जी वस्तू वास्तू बनवले खूप सुंदर आहे. आणि मला असं वाटतं रवी भाऊंनी मला हे पहिलं आपण असं मठ बनवलेलं जे वटवृक्षाखाली आहे आणि हे वटवृक्षाला मानत नाही. आज वटवृक्षाखाली किती घाण आहे, आज वटवृक्षाखाली किती, हे मठ कसं आहे आणि हे आपण बनवलेलं आणि हे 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 असं मठ बनवलेलं. आता हे इकडं ह्यांनी मठ बनवलेलं आहे, हे मूळ मठ आहे. आलं लक्षात? हे एवढे मोठे कार्यक्रम आपण करतोय केले तिथे, आलं लक्षात? ही अशी भक्त मंडळी आहे. हा मी बघा,
खरं तर ही सुरुवात आपण केलेली, आपण म्हणतात ही वीट आपण लावलेली म्हणतात.
हा आम्ही सुरुवात केली.
आता महत्वाचं असं की आज संपूर्ण ठाण्याने अनुभवलं, आयुक्तांच्या दालनामध्ये आंदोलन करण्यात आलं.
आता मला
येणाऱ्या काळामध्ये जे शासनाच्या माध्यमातून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून मठ या ठिकाणी उभारण्यात आलेले, दोन्ही हेवे दावे सोडून सर्व भाविकांनी एकत्र येऊन तिथे आलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे, काय वाटतं
शंभर टक्के शंभर टक्के यावं. मला तरी वाटते राजकारण बाजूला ठेवून स्वामी बसण्यासाठी जर आपण कारण झालो तर आपल्याला आपलं आयुष्य सुंदर होईल, एवढं मी सांगतो. श्री स्वामी समर्थ, जय शंकर.
साहेब? हे फोटो जुने पाहायला मिळतात, सरनाईक साहेब पण आहेत, शिंदे साहेब पण आहेत, काय सांगाल त्याविषयी?
साहेब, आमचा हेतू एकच आहे की दोन्ही गट तट विसरून एकत्र यावं. एवढी वास्तू तुम्ही डोळ्यांनी बघितलेली आहे. या मठाची देखील तुम्ही पाहणी केली, त्या मठाची पण पाहणी करा. तिथे तुम्ही तिचे होतात भव्य दिव्य असं या ठिकाणी मठ बांधलेला आहे. त्या मठाचा उपयोग सर्व भक्तांना झाला पाहिजे, एवढीच स्वामी समर्थ मठाची मी अपेक्षा ठेवतो. सर्व भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा. पण आता हे देखील आता हे सांगलेले जुने जी कारवाई झाली त्या त्या वेळेला सरनाईक साहेबांनी स्वतः लक्ष घातलेलं आहे.
नक्कीच आपण पाहिलं आज जे आंदोलन ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये झालं, त्याच्यानंतर आपण आता घटनास्थळी आलेलो आहोत. जे मठ या ठिकाणी वाचवलं जावं यासाठी जी समिती समोर आलेली, त्यांच्या आपण बघितलं की दोन मठ या परिसरात आहेत, तर तिसरं मठ जे आहे ते परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या दोन्ही मठांच्या मध्ये जे आहे ते उभारलेलं आहे. सर, काय सांगाल एकंदरीत संपूर्ण आजच्या या प्रकाराबद्दल?
ॲक्च्युअली आजचा हा प्रकार नाही, हा जो दोन हजार सात पासूनच्या ज्या गोष्टी आहेत, आता बऱ्याच लोकांना त्या गोष्टी माहिती नाही आहे की दोन हजार सातला जो मठ तिकडे चालू स्थापना केली होती, छोट्याच्या रूपाने ते मठ होता. आणि मी ॲक्च्युअली एक स्वामी भक्त आहे, तो पहिल्या दिवसापासून आजपर्यंत त्या मठामध्ये आहे. का आहे की मूळ मठ जो तिकडे आम्ही पुजवलेलं, तेव्हा ते मठ दोन हजार दहा मध्ये तिची कारवाई झाली. त्या कारवाईमध्ये का कारवाई झाली की त्या सरकारच्या आपल्या कामामध्ये अडथळा आणला म्हणून आमच्यावरती कारवाई झाली. नंतर पोलीस स्टेशन, कापूरबावडी पोलीस स्टेशन आमच्यावरती गुन्हा झाले आणि ते दोन हजार दहा मध्ये आपल्याला ते पोलीस स्टेशनमध्ये सांगण्यात आलं की जोपर्यंत लिगली होत नाही तोपर्यंत तुम्ही जायचं नाही, म्हणून आपण तिकडून सर्व आपलं पादुका आणि हे आपलं देवाचं फोटो, स्वामींचं फोटो घेऊन इकडे स्थापना करण्यात आली.
पहिल्या फळीचे कार्यकर्ते तुम्ही होतात म्हणजे
हो हो, पहिल्या दिवसापासून मी तिकडे आहे. पहिल्या दिवसापासून मी त्या मठामध्ये पहिल्या दिवसापासून आजपर्यंत येतो. एवढ्यासाठी हे पण हे पण पहिल्या दिवसापासून तिकडे आहे.
मी पण पहिल्या दिवशी साफसफाई पण केली होती आणि आज पण आरती केली.
नाही, प्रश्न एवढाच आहे की आपण कुठल्याही गोष्टीवर न पडता स्वामीला एक
आजपर्यंत आहे.
बर,
कसं आणणार, सर्वांनी मिळून तिकडे स्वामीला एक आणा. तुम्ही पण या, सर्व राजकारण्यांना मी विनंती करतो तुम्ही सर्वांनी या. स्वामीचं मी ऋतू एन्क्लेव्ह मध्ये माझ्या समोर हे मठ आहे आणि समोर दोन दोन मठ हे आपल्या ऋतू एन्क्लेव्ह वासियाला पण हे जरा बरोबर वाटत नाही की स्वामी भक्ती घरी पण करू शकतो. पण
दोन्ही दोन्ही मठ असेल, तुमचा असेल, जुनावाला मठ असेल, आणि मी एकत्र येऊन जे आता दोन्ही मठांच्या मधोमध परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून नवीन जी वास्तू उभारण्यात आलेली आहे तिथे एकत्र आलं पाहिजे का? कारण की तुम्ही जुने जाणते कार्यकर्ते आहात.
नाही नाही स्वामी समर्थासाठी स्वामी फक्त भक्त असेल तर कोण नाही म्हणणारच नाही ना. बघा इकडे फक्त स्वामींसाठी भक्ती करण्यासाठी कोणी नाम नाही म्हण कोण नाही म्हणतं ते मला माहित नाही. आम्ही सर्व हात म्हणतात. आपण कधीही एक मठ होणार त्याचीच वाट बघतोय. सर्वांनी मिळून दोघांनी मिळून एक मठ व्हायला पाहिजे, एवढीच विनंती आपली.
नक्कीच आपण पाहिलं हे सगळे जुने जाणते कार्यकर्ते आहेत. मठ स्थापनेपासून अगदी दोन हजार सात पासून आपण या सर्व कार्यकर्त्यांशी संवाद साधला. अगदी पहिल्या दिवशी झाडू मारण्यापासून ते आज आरती करेपर्यंत हे सगळे पदाधिकारी सोबत होते. सोबतच शिवसेनेचे विभाग प्रमुख भगवान देवकाते यांनी देखील संपूर्ण सत्य परिस्थिती जी आहे ती आपल्याला सांगितलेली आहे. आणि महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही संपूर्ण बाब लक्षात घेता एक अधिकृतरित्या शासनाच्या माध्यमातून जे मठ या दोन्ही मठांच्या मध्ये बांधलेलं आहे ते ते या सर्व भाविकांनी आपले हेवे दावे सोडून एकत्र येऊन अगदी भक्तिभावाने स्वामींची सेवा करावी असं म्हणणं या संपूर्ण जुन्या फळ्या जुन्या फळीच्या कार्यकर्त्यांनी ठाणे लाईव्हशी बोलताना सांगितलेलं आहे. ठाणे शहरातली अशी प्रत्येक बातमी प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी, अशाच बातम्या पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.